अवतीभोवती असलेल्या चळवळीतल्या सगळ्या विचारधारा ह्या विद्रोह व्यक्त करतात. दलित साहित्य पण विद्रोह वेदना व्यक्त करतं, पण दलित साहित्याच्या आणि दलित चळवळीच्या विद्रोहाच्या आणि वेदनेच्या ज्या पोत आहे त्याच्यापेक्षा अण्णाभाऊ साठेंच्या वेदनांचा आणि विद्रोहाचा पोत वेगळा आहे. अण्णाभाऊ साठे जे त्याचे आहेत, जे चुकीचं आहे त्याच्यावर प्रहार करतात आणि नव्यानं त्या सगळ्याची मांडणी करण्याचा प्रयत्न करतात. हे त्यांच्या साहित्यामध्ये आपल्याला जागोजाग दिसतं. आणि हा सगळा विचार घेऊन अण्णाभाऊ साठे लेखन करतात. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामधल्या स्त्रिया हा एक स्वतंत्र संशोधनाचा विषय आहे. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यातल्या स्त्रिया ह्या बाणेदार आहेत, बंडखोर आहेत, अशा त्या स्वाभिमानी सुद्धा आहेत. ह्या एका कुठल्याही व्यक्तिरेखेचं वर्णन उदाहरणादाखल काढून घेऊन सांगण्यासाठी तेवढा वेळ नाही. परंतु वैजयंता असेल, चित्रा असेल, आवडी असेल, हे स्वत्व राखत असताना समाज व्यवस्थेच्या विरुद्ध जाऊन सुद्धा मूळ विचारांना धरून समाजामध्ये बदल घडवण्याचं काम त्या करताना आपल्याला दिसतं. स्वतःवरच्या अन्यायाला त्या गुंजारत बसत नाही, त्या अन्यायाचा प्रतिकार करतात आणि त्या अन्यायाचा प्रतिकार करत असताना आजच्या स्त्री विश्वामध्ये एक नवा आदर्श घालून देतात. अण्णाभाऊंची कुठलीच नायिका ही व्यवस्थेपुढे हतबल झालेली, पराभूत झालेली आपल्याला दिसत नाही. ती कणखर आहे, ती धाडशी आहे आणि तिच्यामध्ये नवनिर्मितीची क्षमता सुद्धा आहे. आणि त्यामुळे ती व्यवस्था शरण कधी नायिका अण्णाभाऊंनी आपल्याला दाखवलेली. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यावरती बोलण्यासारखं खूप आहे, वेळेची मर्यादा आहे आणि खरोखर वेळ पण संपत आलेला आहे. माझं भाषण मी फार न लांबवता इथंच थांबवणार आहे, परंतु थांबवण्यापूर्वी आचार्य रतनलालजी सोनाग्रा, आमचे व्यासपीठावरचे सगळे उपस्थित आणि तुमची सगळ्यांची मी मला यायला उशीर झाल्याबद्दल क्षमा मागतो, माफी मागतो. बस मधला प्रवास माझ्या हातात नव्हता, त्यामुळे थोडा उशीर झाला. अण्णाभाऊ साठेंचं कार्य अतुलनीय आहे. 10-15 मिनिटाच्या वेळेमध्ये ते सांगणं शक्य नाही आणि विद्यापीठ समीक्षेच्या भाषेत तर ते अजिबातच सांगता येणार नाही. अण्णाभाऊ साठेंचं कार्य हे जगण्याचं कार्य आहे, ते जगण्यात आपण अनुभवलं पाहिजे. त्यांनी दिलेला जो विचार आहे जग बदलण्याचा, ही कविता कधी लिहिलेली अण्णाभाऊंनी? नारायण सुर्वेंनी त्यांच्या एका वैचारिक लेखनामध्ये एक ठिकाणी नमूद केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं महानिर्वाण झाल्यानंतर मुंबईमध्ये जी चैत्यभूमीवरती जी श्रद्धांजलीची सभा भरली होती त्या सभेमध्ये अनेक शाहीर, अनेक विचारवंत आपल्या भावना व्यक्त करत होते. वामनदादा कर्डक, आंबेडकरी जलशाचे प्रवर्तक, ते त्या कार्यक्रमाचे प्रमुख होते आणि काही शाहीर सादरीकरण करत असताना शेजारी बसलेल्या अण्णाभाऊंना त्यांनी विचारलं की अण्णा तुम्ही काय सादर करणार आहे? कारण हे विचारताना नारायण सुर्वे तिथे शेजारी बसलेले होते. हा त्यांचा स्वानुभव सांगितला. त्या क्षणापर्यंत अण्णाभाऊंनी काय करायचंय काय सांगायचंय ठरवलेलं नव्हतं. वामनदादाच्या विचारणा केल्यानंतर अण्णाभाऊंनी दत्ता गवाणकराकडून एक कागद आणि पेन घेतला आणि बसल्या बसल्या जे काव्य लिहिलं ते काव्य आहे जगबदल घालवणी घाव सांगून गेले भीमराव, मज भीमराव. आता परत विषय आहे, मज भीमराव हा शब्द आहे तो अण्णाभाऊंसाठी आहे का समाजासाठी आहे? मित्रांनो, एक मराठीचा अभ्यासक म्हणून मी सांगतो, अण्णाभाऊ सगळ्या विचारांना मानणारे होते, बाबासाहेबांना मानणारे होते, म्हणून त्यांनी फकीरा त्यांच्या लेखणीला अर्पण केली. परंतु या कवितेतला अर्थ, मज ह्या शब्दाचा अर्थ फक्त अण्णाभाऊ आपण घेऊन अण्णाभाऊंना शिष्यत्व देण्याचा आपण प्रयत्न करतोय. कवितेमधला मी हा कधीही व्यक्ती नसतो, कवितेमध्ये आत्मनिवेदन नसतं, कवितेमध्ये सार्वत्रिक भावनांचं प्रकटीकरण असतं. कवितेमधला मी हा विश्वात्मक असतो. असं जर नसेल तर ज्ञानेश्वरांनी मागितलेलं ज्ञानेश्वरीतलं पसायदान हे एकट्या ज्ञानेश्वराचं राहिलं असतं. ते तुम्ही आम्ही रोज प्रत्येक कार्यक्रमामध्ये आणि प्रत्येक प्रसंगामध्ये जगाला शिकवून देणारं म्हणून आपण त्याचं पाठांतर किंवा त्याचं उच्चारण केलं नसतं. मला सांगायचा विषय असा आहे की ही कविता अण्णाभाऊंनी बाबासाहेबांना श्रद्धांजलीसाठी लिहिलेली आहे आणि तशीच ती तुम्हाला, मला आणि सगळ्यांना सांगण्यासाठी लिहिलेली आहे की बाबासाहेब गेलेले आहेत, त्यांचं कार्य अपुरं राहिलेलं आहे. हे कार्य मज म्हणजे आपल्या सगळ्यांना ते पूर्ण करायचं आहे. कशाचं? जग बदलायचं आहे. धन्यवाद.